नर्सिंग काउन्सिल ऑफ इंडियाच्या नियमानुसार 16 ते 21 वयोगटातील मुली राहतात अशा वसतिगृहात केवळ महिला वॉर्डन असणे बंधनकारक आहे. आरोग्य विभागाच्या अखत्यारीत असलेल्या नर्सिंग मुलींच्या वसतिगृहात नर्सिंग काउन्सिल ऑफ इंडियाच्या नियमांची सर्रास पायमल्ली करण्यात येत आहे. कारण मुलींच्या वसतिगृहात पुरुष वॉर्डन नियुक्त केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आपले स्वतःचे घर सोडून वसतिगृहात राहणाऱ्या अल्पवयीन तसेच तरुण मुलींना शैक्षणिक दडपणासोबतच वैयक्तिक, शारीरिक तसेच भावनिक समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा वेळी महिला वॉर्डन मुलींना सर्वच पातळीवर मदत करत असतात, जसे की त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे, मानसिक तसेच भावनिक साथ आणि वेळ आलीच तर आईसारखा आधार देखील देतात. जर महिला वॉर्डनच्या ऐवजी पुरुष वॉर्डन असतील तर मुली स्वतःच्या समस्या, अडचणी मनमोकळेपणाने सांगत नाहीत. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसोबतच मानसिक आरोग्य देखील धोक्यात येते. राज्यातील वर्धा, भंडारा, बुलढाणा, ठाणे येथील जिल्हा रुग्णालय, नागपूरच्या School of Public Health, Sindhudurg आणि रत्नागिरी येथील जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पुरुष वॉर्डन नियुक्त असल्याचे समोर आले आहे. म्हणजेच या सर्व ठिकाणी नर्सिंग काउन्सिलच्या आदेशाचे उल्लंघन करण्यात आले आहे.